श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी Harsha Chaudhari पुन्हा एकदा तुमच्यासाठी छान अशी नवीन रेसिपी म्हणजे उन्हाळी रेसिपी घेऊन आलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे, आपल्याला papad चकली वगैरे करायचेच दिवसमान सुरू झालेले आहेत. प्रत्येकालाच काही ना काही बनवायचेच असते. तसेच आपल्याला आज तांदळाचे papad करायचे आहे, ते सुद्धा खिशी न घालता लगेचच तयार होणारे, अर्ध्या तासामध्ये तयार होणारे आपले छान असे हे कुरकुरीत असे तांदळाचे papad आपण करणार आहोत आणि फार मऊसूद आणि नरम असे papad आपण आज करणार आहोत. तुम्हाला नक्कीच आवडतील. हे बघा, दिसायलाही फार अप्रतिम आणि चवीलाही फार अप्रतिम आहे ते papad. आणि थोड्या वेळामध्ये आणि रात्रीच्या वेळेस मी केलेले हे papad आहे. उन्हामध्ये आपल्याला बसायची गरज नाही किंवा बघा या प्रकारे काहीसे आपले papad तयार होत असतात. पण सर्वात आधी khandeshi Tadka या यूट्यूब चॅनल तुमचे खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. हे बघा, मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला अर्धा किलो तांदूळ घ्यायचे, तेही बारीक घ्या किंवा जाड घ्या, कुठलेही घेतले तर काही हरकत नाही. मी मापाने मोजून घेतलेले आहेत तांदूळ. या प्रकारे आपण कुठलंही काही बनवताना आपण मोजून जर घेतलं, मापाने जर घेतलं तर आपल्याला प्रत्येक जिन्नसचा अंदाज येत असतो. हे बघा, मी अर्धा किलो तांदूळ हे कुकरमध्ये घातलेले आहे. आता आपण हे स्वच्छ धुवून याचा आपण भात करून घेणार आहोत. ज्या प्रकारे आपण भात करून घेतो तेवढंच पाणी आपण यात घालायचं. थोडं जास्तही घातलं तरी काही हरकत नाही, पण एखाद्या वेळेस पाणी हे उतू जात असतं किंवा वर येत असतं, कुकरच्या बाहेर येत असतं, म्हणून आपण थोडं कमी पाणी घालायचं. बघा, या प्रकारे काहीसा भात तयार झालेला आहे. तुम्ही भात तयार झाल्यानंतर यात आपण उकडतं पाणी घालणार आहोत. पाणी थोडं कमी झालेलं आहे, असे आपण याला वरच्या बाजूने पाणी लागणारच होतं, म्हणून आपण यात पाणी घालायचं आणि हँड मिक्सीने हे बारीक करून घेणार आहोत. ज्या प्रकारे आपण तांदळाची खीर बनवतो त्या प्रकारे आपल्याला हे तांदूळ छान हँड मिक्सीने बारीक करून घ्यायचे आहे किंवा एकजीव करून घ्यायचे आहे. बघा, या प्रकारे आता आपल्याला यात अजून पाण्याची आवश्यकता पडणार आहे. पाणी टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भांडं आपल्याला हे कुकर मला हे छोटं पडेल, आता आपण मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेऊया, कारण यात अजून पाणी मावेल आणि ते फुलेलही अजून. यासाठी आपण थोडं मोठंच पातेलं घेऊया. त्याआधी आपण यासाठी लागणारं साहित्य बघूया. बघा, मी 2 चमचे तिखट घेतलेलं आहे, 2 चमचे जिरे, 1 चमचा ओवा आणि मीठ आपण चवीनुसार घालायचं. आणि यात मी 3 बटाटे सुद्धा घातलेले आहे. मागच्या वर्षी मी जे तांदूळाचे papad बनवले होते ते फक्त तांदूळाचे केलेले होते, यात बटाटे घातले नव्हते. यावेळेस मी बटाटे घालायचं ठरवलं, म्हणून मी 3 बटाटे घेतलेले आहेत, ते असे शिलून घेतलेले आहेत. हे बघा, मी आता मोठ्या पातेल्यामध्ये तांदूळ टाकून घेतले किंवा खीर टाकून घेतलेली आहे. आता यात आपण अजून पाणी घालणार आहोत. बघा या प्रकारे मस्त असे आपण हे 10 मिनिटं शिजू देणार आहोत आणि बटाटे या प्रकारे खिसून आपण त्यात घालणार आहोत. बघा तुम्ही मोठ्या खिसणीमध्ये खिसून सुद्धा घातले बटाटे तर चालेल, कारण त्यात मोठ्या खिसणीचे काप हे जाड दिसतात, हे थोडे बारीक दिसत आहे, त्यामुळे पापडांमध्ये बटाट्यांचे काप हे छान असे उमटून दिसत असतात आणि papad अजूनच कुरकुरीत लागतात. म्हणून आपण मोठी खिसणीने केलेला खीस सुद्धा आपण यात टाकू शकतो. हे बघा या प्रकारे बटाटे टाकल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बघा यात अजून आपण तिखट आणि ओवा हे आपण नंतर टाकणार आहोत. बटाटे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण हे 10 मिनिटं छान असं सिम गॅसवरती शिजू देणार आहोत. तांदळाचे पापड हे छान अप्रतिम आणि रुचकर बनत असतात. आता मीठ हे चवीनुसार मी त्यात घातलेलं आहे. या प्रकारे छान असे मीठ घातल्यानंतर आपण व्यवस्थित हे हलवून घेऊया. मीठ व्यवस्थित त्यात मिक्स व्हायला हवं. जास्त प्रमाणात पाणी यात घालायचं नाही, जास्त पाणी घातलं तर कागदाला चिटकण्याची शक्यता असते, म्हणून आपण थोडे जाडसर ठेवायचे हे papad. घट्ट असल्यास papad ऑलरेडी जाड होतच असतात, म्हणून आपण थोडंसं घट्टच ठेवायचं. तांदूळाचे पापड हे बनवायला फार सोपे असतात. आपण खिशी घालून सुद्धा बनवू शकतो, पण खिशी घालणे म्हणजे फारच ते फार लॉंग प्रोसिजर आहे आणि त्याला 2 जणी ह्या लागतातच. आपण हे एकीने सुद्धा आपण हे इझिली papad करू शकतो, म्हणून आपण या प्रकारे हे तांदळाचे पापड करून घ्यायचे. आणि जराही तेल गट लागत नाही, हे papad छान असे रुचकर बनतात. या प्रकारे आता आपण यात तिखट आणि जिरं आणि ओवा टाकून घेतलेला आहे. छान तिखट यात मिक्स करून घेऊया. हे तिखट मी ज्या आपल्या रोजच्या वापरण्याच्या मिरच्या असतात त्यात काहीशा मिरच्या लाल होत असतात, त्या आपण सुकवून घ्यायच्या आणि त्याच मिरच्यांचं तिखट मी यात यूज केलेलं आहे. त्या मिरच्यांची चवसुद्धा फार अप्रतिम लागते. बारीक मिरच्या असतात त्या ऑलरेडी तिखटच असतात आणि सुकल्यानंतर त्याचं तिखटही छान चवीला उत्तम होत असतं. बघा या प्रकारे मस्त असे मी तिखट टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे 5 मिनिटं शिजू देणार आहोत. यात मी शोपसुद्धा घातलेली आहे. मी मागच्या वर्षी शोप नव्हती घातली, पण यावेळेस मला जाणवलं की आपण थोडी शोप घालावी. शोपमुळे चवीत अजूनच फरक पडलेला आहे. या प्रकारे शोपसुद्धा घातल्यानंतर आपण 5 मिनिटं हे शिजवून घ्यायचं. पूर्णपणे 5 मिनिटं, 5 ते 7 मिनिटं आपण हे सिम गॅसवरती शिजू देणार आहोत आणि शिजल्यानंतर आपण लगेचच हे papad टाकायला घेणार आहोत. गार होऊ द्यायचं नाही, गार झाल्यानंतर हे घट्ट होईल म्हणून आपण हे लगेचच टाकायला घ्यायचं.
छान प्रकारे शिजल्यानंतर आपण लगेचच papad टाकायला घेणार आहोत. हे बघा, या प्रकारे तांदळाचे papad हे सर्वांनाच खूप आवडतात, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. आणि एखाद्या वेळेस तोंडी लावण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा दुपारच्या एखाद्या वेळेस छोट्या भुकेसाठी सुद्धा आपल्याला हे papad फार उपयोगी पडतात. तुम्हाला नक्कीच आवडतील. आता छान असे शिजून तयार झालेलं आहे. तर आपण papad टाकायला घेऊया. मी प्लॅस्टिकच्या कागदावरती papad टाकून घेणार आहेत. हे बघा, या प्रकारे मी संध्याकाळी बनवले असल्यामुळे हे papad मी आत्ताच टाकून घेत आहे. एखाद्या वेळेस आपण सकाळी आपल्याला जमत नाही किंवा नोकरी करणाऱ्या बायकांसाठी ही प्रोसिजर चांगली आहे. तुम्ही इझिली संध्याकाळच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस हे papad करू शकता. छान असे पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा छान कडकडीत छान असे सुकून तयार होत असतात. बघा, या प्रकारे मस्त मी पळीने हे papad टाकून घेतलेले आहेत आणि 10 मिनिटांमध्ये माझे हे papad टाकून झालेले आहेत. घट्ट असल्यामुळे छान असे <clears throat> एका चमच्यामध्ये 4 papad पडत आहेत. बघा, थोडं आपण फक्त ते पसरवून घेणार आहोत. बघा, या प्रकारे अशा प्रकारे मस्त असे papad आहे. पूर्ण टाकून झाल्यानंतर आपण 2 तासानंतर हे papad थोडे उलटवून घेणार आहोत. वरचा पापुद्रा हा थोडा कोरडा झाल्यानंतर लगेचच हे papad आपण उलटवून घ्यायचे. बघा, या प्रकारे काहीसे papad म्हणजे तयार झालेले आहेत आणि आता 2 तास झालेले आहेत. आता हे papad मी उलटून घेणार आहे. एक एक papad करून आपण उलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये आपण हे papad टाकून घेणार आहोत. बघा, या प्रकारे छान असे पाणीदार असे तांदळाचे papad आपले तयार झालेले आहेत. कडकडीत उन्हामध्ये छान सुकून तयार झालेले आहेत आणि तळल्यानंतर सुद्धा बघा किती सुंदर, चवीला पण खूप उत्कृष्ट झालेले आहेत आणि फार कुरकुरीत झालेले आहेत आणि जराही पापडावरती तेल दिसत नाहीये. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. पुढची रेसिपी आपली साबुदाण्याच्या चकल्या मी बनवणार आहे, त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही नक्की बघा.